आजही हातात कागद लागत नाही अब्बू वया मला विचारायचं नाही आमच्यापेक्षाही तरुणात कागद हातात लागत नाही पण महाराष्ट्राच्या आजपर्यंतच्या इतिहासातल्या सगळ्या वेगवेगळ्या घडलेल्या घटनेच्या तारखा मात्र आजही तारके सहित वारा सहित अगदी त्या दिवशी कुठला महत्वाचा दिवस असेल असं गणेश चतुर्थी सरकार ते सुद्धा तुमच्या आठवणीत तु। राहतो एवढी स्मरण शक्ती असणारे आपले तटकरे साहेब मला खरं सांगायचं मला विरोधी पक्ष नेता दादांनी केला तटकरे साहेबांनी केलं खरं तर त्यावेळेस विरोधी पक्षे नेते पदाची जबाबदारी तटकरे साहेब घेणार होते पण त्यांनी मोठं मन करून माझ्यावर जबाबदारी दिली आणि आज तुमच्या समोर मी जे उभा माझ्यासारख्या असंख्य उभे आहेत त्यात मी एक आहे फक्त तटकरे साहेबांमुळे या ठिकाणी आहे शेवटी जाता जाता एकच सांगेल चमक सूरज की नाही तेरे किरदार की चमक सूरज की नहीं तेरे किरदार की है खबर ये आसमां के अखबार की है तू चले तो तेरे संग चले बात गुरूर की नहीं एतबार की है बात गुरूर की नहीं एतबार की है मनुन आदरणीय अब्बू आदरणीय तटकरे साहब अपने ला या लोकमत समूहाने दिलेला भरतभूषण भारतभूषण पुरस्काराच्या बद्दल मी बीड जिल्ह्याच्या मातीतून इथं आलो आहे बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं आणि आरोग्याचा शिव लिग जे परळी वैद्यनाथाचा तिथल्या सर्व जनमानसाकडून आणि त्या आरोग्याच्या वैद्यनाथाला एवढंच शेवटी सांगडं घालतो की आमच्यापेक्षाही आरोग्य आपल्याला एवढं चांगलं मिळो की आम्ही थकलो तरी आम्हाला हात धरून तुम्ही उठवावं आज मन भरून आलंय हा सत्कार बघून पुन्हा एकदा तटकरे साहेबांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि कायम आम्हाला मार्गदर्शन करत राहावं चुकलोत तर कान धरावा नाही चुकलोत तर चालतं पण आता रिकाम ठेऊ नका जबाबदाऱ्या कसं हीच विनंती करतो आज साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र जय राष्ट्रवादी